अस्त्र आहात. तुम्ही सगळेजण तुमच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. आणि आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजामध्ये वावरत असताना काय बोलतो याला फार महत्व आहे. तुम्हाला याची जाणीव नसेल, पण आपण जेवढ्या ताकदीने आपल्या नेत्याची बाजू मांडू, मोदींची बाजू मांडू, आता प्रत्येकाला सगळेच मान्य आहेत का? नाही. काही लोकांना सुजय विखे मान्य नसेल तर मोदींचं नाव सांगा. काही लोकांना समजा काही वेगळी वरची अडचण असेल तर माझं नाव सांगा. आमच्या दोघांची असेल तर ताईंचं नाव सांगा. तिघांची असेल तर अरुण मुंडेचं सांगा. अरुण मुंडेची आमच्या चौघांची असेल तुषारचं सांगा. आमची सगळ्यांची असेल तर तुतारी वाजून टाका. बस आपला बाबा त्याच्या पलीकडे आता काय करावं? माणूस कुठून आणायचा? अजून काय एवढे पक्षात लोक आहेत. आपण कशासाठी निवडणूक लढतोय? निवडणूक कुठली? एवढी चर्चा चालते. अरे बाबा, एवढी चर्चा ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक आहे का? याच्या अगोदर लोकसभा कधी यायची आणि कधी जायची हे कोणाला लक्षात येत नव्हतं, कधीच लक्षात येत नव्हतं. आणि आता जे चाललंय, ही स्पर्धा जी चालली आहे, आपण देशाचं सरकार निवडून आणण्यासाठी लढतो. देशाला सुरक्षित कसं ठेवता येईल, देशाला प्रगतीपथावर कसं घेऊन जाता येईल, देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोण महत्वाचं आहे, ही त्याची निवडणूक आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण समाजामध्ये जात असताना, लोकांमध्ये जात असताना आपण आपल्या नेत्यासाठी भांडलं पाहिजे. आज एखादा व्यक्ती मोदींबद्दल काही बोलत असेल, तुम्ही जर तिथं नीट बसून ऐकलं आणि काही बोलले नाहीत म्हणजे तुमची मूक सहमती आहे. समोरचा म्हणतोय ना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, यालाच काही वाटत नाही. अरे भांडलं पाहिजे, मग काय अडचण आहे मोदींसाठी भांडण? काय काम केलं मोदींनी, किती कामं केले मोदीजींनी, हे सगळं सांगितलं पाहिजे. काय काम आमदार त्यांनी केले, काय काम मी केले हे सांगा. आपण अजिबात शांत बसायचं. भांडायचं म्हणजे काय? 307 आणि 353 नको, दोन्ही पण, आणि सुरक्षित अंतरावर. नाही तर परत एखाद्याचा फोन आला, खासदार साहेब वाचवा, तुम्ही म्हटले भांडा, तो तुम्हाला शिवाय देत होता, मी डोक्यात घातले त्याच्या, आणि ते म्हणते 307 करतो. हे सगळं करू नका बाबा. हे 307, 302, 353 समोर आहे. आपलं एकदम क्लीन चिट आहे, बाकी सगळे गणित तुम्हाला समोर सापडतील. त्यामुळे आपले कार्यकर्ते हे सुसंस्कृत आहेत, आपले कार्यकर्ते हे सामंजस्याने वागतात, आपले कार्यकर्ते हे सक्षम आहेत. आणि एवढ्या संघर्षामध्ये तुम्ही मला मागच्या वेळेस जरी आपण मागे राहिलो पण जेवढे मतदान तुम्ही त्या परिस्थितीमध्ये मला आणून दिलं, मी खरंच सांगतो तुमच्या सगळ्यांचे उपकार आहेत माझ्यावर आणि म्हणून आपण रात्रंदिवस तुमच्यासाठी काम करायला तयार आहोत. कारण की संघर्षाच्या माध्यमातून कार्यकर्ता पुढे येतो. आज मित्रपक्ष आपल्या बरोबर आहेत. आता गाव पातळीवर आपण म्हणणार काय राव, आपण पळालो तेही पळाले, कोणचा करणार, कोण पळतंय? हा नेमकी वाईट लीड कोणामुळे कसं करणार, कशाला चर्चा करायची?
नाही, आता ते ज्यावेळेस आपण मतदान करू त्यावेळेस कळेल.
पण मी म्हणतो चर्चा कशाला करायची, ते त्यांचा प्रचार करतील, तुम्ही तुमचा प्रचार करा. एकामेकाकडे नाही पाहिलं तरी हरकत नाही. पुढे भरत मिलाप झाला पाहिजे असंही काही नाही. तुम्ही त्यांना जीव घाला किंवा ते तुम्हाला जीव घालतील असंही काही नाही. तुम्ही मोदी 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 करा, ते मोदी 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 करतील. शेवटी आपल्याला महत्वाचं काय, देशामध्ये मोदी आणायचा आहे, यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचंय, हा आपला उद्देश पाहिजे. बाकी मला काय वाटतं, त्याला काय वाटतं, चिम्याला काय वाटतं, गोम्याला काय वाटतं, पुढे भानगडीत पडतं. त्यासाठी पडलंय का आयुष्य? त्यामुळे आपण सगळेजण सतर्क राहा, ताकदीने लढा आणि काही निकालाची काळजी करू नका. हसत राहिलं पाहिजे माणसं. आपले लोक एवढे गंभीर कधी कधी बसलेले असतात, काय खरंय बाबा, काय वातावरण, कशाचं काय वातावरण. मी पाहतो गंभीर, अजून राहिलो निवांत, रिलॅक्स करायचं, टेन्शन फ्री राहायचं, काय होत नाही. हे फुगा फुटला, फुसका हवा निघाली, सगळं झालंय. मागच्या वेळेस.